या क्षणाला आत्ता आपण निर्विचार आहोत. मन अतिशय शांत आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून दोन्ही हात आपले नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे आहे. जलतत्वरूपी पवित्र नद्या, त्याचा संबंध ह्या चक्राशी. बंद डोळ्यांमधनं पवित्र नद्यांना बघण्याचा प्रयत्न करा. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. प्रत्येक श्वासासोबत तुमचे पोट बाहेर आले पाहिजे. श्वास सोडताना पोट आतमध्ये गेलेले पाहिजे. क्रिया योगची आपण प्रॅक्टिस करत आहोत. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. कल्पना करायची आहे वैश्विक ब्रह्मांडीय शक्ती, तिचे भरभरून आशीर्वाद आपल्याला ह्या ब्रह्ममुहूर्तावर मिळत आहेत. सहस्त्रहार चक्रामधनं या शक्तीचा आत प्रवेश झालेला आहे. स्वाधिष्ठान चक्रावर ही चैतन्यमय शक्ती चक्राकाररित्या फिरत आहे. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सगळ्या पवित्र नद्या त्याच्यामध्ये आहे, जिला अमरत्व मिळालेले आहे अशी प्रसिद्ध आणि पवित्र पुण्यदायी नर्मदा नदी. तिला आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. तिला आज आपण देवीच्या स्वरूपामध्ये बघत आहोत आणि तिची मानस पूजा करत आहोत. कल्पना करायची ह्या पवित्र नर्मदा मैयाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे. जलतत्वरूपी पवित्र नदीद्वारे आपल्या शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित होत आहे. आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे. नर्मदा अष्टक आपण म्हणणार आहोत. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचे. प्रत्येक क्षणाला या मैयाचे खूप आभार. अखिल जीवजंतू यांना तारून नेणारी पवित्र नर्मदा नदी, जी शिवकन्या आहे, ब्रह्मचारिणी आहे, तिचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. सविंदु सिंधु सुस्कलम तरंग भंगर्भ रंजितम द्विषत्सुपास पापजात जातकारी वारी संयुतम कृतांतदूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. खूप आभार मानायचे ह्या पवित्र नदीचे. अतिशय पुण्यदायिनी ही नर्मदा नदी. प्रत्येक क्षणाला तिचे आभार मानायचे. तिचे देवी स्वरूपामधील रूप बघण्याचा प्रयत्न करा. आज दुर्गा अष्टमीचा पवित्र दिवस. साक्षात मा दुर्गांच्या स्वरूपामध्ये नर्मदा देवी आपल्या समोर आहे. जलतत्व संबंधित आजचा दिवस. या पवित्र दिवशी तिचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. तिच्यामध्ये असलेल्या जलाद्वारे आपण प्रोक्षण करत आहोत. आपल्याकडनं कळत न कळत घडणारे कर्म, त्याची शुद्धता या जलाद्वारे होत आहे. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे बीजमंत्र वम द्वारे. वम. कल्पनेमधून केशरी रंगाचे सहा पाकळ्यांचे फूल इथे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. या सहा पाकळ्यांच्या फुलाच्या मध्ये आहे बीजाक्षर वम आणि अनुक्रमे आता पुढची बीजाक्षरे त्याचे उच्चारण आपण करणार आहोत. त्यातलं पहिलं बीजाक्षर ब बदकाचा बम, ज्याच्या उच्चारणाने थायरॉइड ग्रंथी, डोळे, नाक, कान, हृदय यांचे कार्य सुधारत आहे अशी कल्पना करा. खूप आभार म्हणायचे या सक्षम चक्राचे बीजाक्षर बम द्वारे. बम.
सावकाश आपले दोन्ही हात मेरुदंडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवा. मूळ आधार असलेले मूलाधार चक्र, त्याचे स्थान मेरुदंडाच्या खालच्या तळाशी आहे. केशरी प्रकाश या चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. या पवित्र धरणी मातेचे आपल्यावर भरपूर उपकार आहेत. अन्न वस्त्र निवारा याची सोय ह्या पवित्र धरणी मातेमुळे आपली झालेली आहे. प्रत्येक क्षणाला पवित्र धरणी मातेचे खूप आभार मानायचे. स्वाधिष्ठान चक्र या ठिकाणी आपण केशरी रंगाचे फूल बघत आहोत. याच्यातली पुढची पाकळी, तिच्यावर आहे बीजाक्षर भ भटजीचा भम, जिच्या उच्चारणाने आपले मोठे इंटेस्टाईन, लहान इंटेस्टाईन यांचे कार्य सुधारण्यासाठी मदत होते. खूप आभार मानायचे या प्रत्येक बीजमंत्राचे भमद्वारे. भम. नर्मदा मैयाचे खूप आभार मानायचे. त्वदंबुलीन दीनमीन दिव्य संप्रदायकम कलोमलोद भारहारी सर्वतीर्थनायकम सुमस्त्यकच्छ नक्रचक्रवाकशर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. एकार्थ साध या नर्मदा मैयाला या ब्रह्ममुहूर्तावर प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार. भरभरून नर्मदा मैयाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. महागभीर नीरपुईर पूर पापदूत भूतलं ध्वनत समस्त पातकारी दारितापदाचलम जगल्लये महाभये मृकुंड सुंड हर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. खूप आभार मानायचे या पवित्र नदीचे प्रत्येक क्षणाला. मूलाधार चक्रामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. पृथ्वी तत्वरूपी या पवित्र नदीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आपला पूर्ण विश्वास या ब्रह्मांडीय दैवी शक्तीवर. ध्यानाद्वारे भरभरून ही ऊर्जा आपल्या शरीरातनं वाहत आहे. पूर्ण समर्पण mayya ला, या नर्मदा देवीला. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूने ठेवा. बहात्तर हजार नाड्यांचे केंद्रस्थान नाभीच्या मागच्या बाजूला, जिथून भरभरून ऊर्जा वाहत आहे, त्यातल्या तीन अतिशय महत्त्वाच्या नाड्या, इडा म्हणजे चंद्र, पिंगळा म्हणजे उजवी नाडी आणि सुषुम्ना म्हणजे आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये असलेली नाडी. या तीन अतिशय महत्त्वाच्या नाड्या ज्याच्यावर आहे आपले शरीरशास्त्र. आपण खूप काळजी घेत आहोत या प्रत्येक चक्रांची, या प्रत्येक नाड्यांची. खूप आभार मानायचे या सक्षम चक्रांचे. गतं तदेव मे भयं त्वदम्बुवीक्षितं यदा मृकुंडसूनु शौनकासुरारिसेवी सर्वदा पुनर्भवाब्धिजन्मजं भवाब्धि दुःखवरमदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. कल्पना करायची आहे, भगवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे.
केशरी रंगाचे फूल आपण आज्ञाचक्रातनं बघत आहोत. त्याच्यामधली पुढची महत्त्वाची पाकळी जिच्यावर आहे म मनुष्याचा मम बीजाक्षर, ज्याच्या उच्चारणाने शरीरामधली विसर्जन क्रिया, त्याचबरोबर आपले बिग इंटेस्टाईन, त्याचबरोबर जर कोणाला पाईल्सचा त्रास असेल तर तो निघून जाण्यासाठी मदत होते. विसर्जन क्रियेशी संबंधित असलेले हे बीजाक्षर, त्याचे उच्चारण करायचे. मम अलक्ष लक्ष किन्नरामरासुरादिपूजितं सुलक्ष नीरतीरधीर पक्षिलक्ष कूजितं वशिष्ठ शिष्ट पिप्पलाद कर्मदादि शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे नमामि देवी नर्मदे नमामि देवी नर्मदे. खूप आभार मानायचे या पवित्र नदीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा, नाभीच्या चार बोटवरती. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र आज्ञाचक्रामधनं सूर्यग्रहाला बघायचे. सूर्यग्रहाचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. तेजाची देवता जिचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे, ज्याद्वारे आपली बुद्धिमत्ता अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे, सक्षम अग्नितत्वाचे खूप आभार मानायचे. सनत कुमार नाचिकेत कश्यपात्री षटपदे घृतं स्वकीय मानसेषु नारिदै षटपदे रवींदुरंती देव देव राजकर्म शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे नमामि देवी नर्मदे नमामि देवी नर्मदे. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे खूप आभार.
केशरी रंगाच्या फुलामधील पुढची पाकळी जिच्यावर आहे य यज्ञाचा यम, जिच्या उच्चारणाने पाईल्सचा त्रास ज्यांना होतो तो पूर्णपणे निघून जाण्यासाठी मदत होते. खूप आभार मानायचे स्वाधिष्ठान या सक्षम चक्राचे यमद्वारे. यम अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, त्याद्वारे आपल्या सगळ्या क्रिया अगदी व्यवस्थित होत आहे. एकमेकांवर आधारित असलेले हे चक्र, त्या चक्रांची कार्यक्षमता वाढत आहे. प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडीय शक्तीचे खूप आभार मानायचे बीजाक्षर वमद्वारे. वम सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचंय. कल्पना करायची, सुंदर असा केशरी प्रकाश या शिवलिंगावर पडलेला आहे. शिवशक्ती म्हणजे शिव पार्वती यांची शिवकन्या जी आहे साक्षात पवित्र पुण्यदायी नर्मदा नदी, जिला असा वर मिळालेला आहे की जरी हा पूर्ण ही पृथ्वी जरी संपुष्टात आली तरी तिचे अस्तित्व, या नदीचे अस्तित्व ह्या भूतलावर राहणार आहे. खूप आभार या पवित्र नदीचे, जिच्या जलामध्ये अशी शक्ती आहे की पूर्ण शुद्धता आपल्या शरीराची, आपल्या कर्मांची. खूप आभार मानायचे या पुण्यदायिनी नदीचे बीजाक्षर वमद्वारे. वम वायुतत्वाची अधिदेवता अशी हनुमानजी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये कार्यता कार्यरत आहेत. त्यांचे खूप आभार मानायचे. साक्षात हनुमानजींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओम हम हनुमते नमः. सक्षम हृदयाद्वारे रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. शुद्ध झालेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचे खूप आभार मानायचे. अलक्ष लक्ष लक्ष पाप लक्ष सार सायुधम ततस्तु जीव जंतु तंतु भुक्ती मुक्तिदायकम विरंचि विष्णु शंकर स्वकीय धाम वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे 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 त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. बघा, या भूतलावरील समस्त जीव जंतू सगळ्यांना मुक्ती देणारी अशी ही पुण्यदायिनी नदी, हिचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. केशरी रंगाच्या फुलामधील पुढची पाकळी जिच्यावर आहे रम बीजाक्षर, ज्याचा संबंध आहे अग्नितत्वाशी, ज्याच्यावर आधारित आहे जलतत्व, पृथ्वी तत्व, वायू तत्व, आकाश तत्व, ज्याच्या उच्चारणाने आपल्या स्वाधिष्ठान चक्रामधील विसर्जनाच्या क्रिया, इंटेस्टाईनवर जर सूज असेल तर ती निघून जाण्यासाठी, कोलायटिसचा वास जर जर कोणाला त्रास होत असेल तर तो निघून जाण्यासाठी मदत होते. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना बीजाक्षर रमचं उच्चारण करा. रम. खूप आभार मानायचे सक्षम अनाहत चक्राचे.
आपल्या चांगल्या हृदयाचे खूप आभार मानायचे. सगळ्यांचे कल्याण हो ही भावना आपली एकदम दृढ झालेली आहे. ब्रह्मांडीय दिव्य शक्तींचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर म्हणजे मानेवर ठेवायचे. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, panchtatवांनी तयार झालेले हे शरीर ज्याचा संबंध आहे शरीरातल्या चक्रांशी, आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. आपण एक पवित्र आत्मा आहोत. आपल्याद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे. विविध शक्ती स्वरूपा असलेल्या ह्या पवित्र नद्या ज्याच्यामध्ये आहे जणू साक्षात मा दुर्गा देवींची शक्ती. आज्ञाचक्रातनं मा दुर्गा देवींना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना साष्टांग प्रणिपात. कल्पना करायची आज दुर्गा अष्टमीच्या दिवशी भरभरून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे या विविध शक्तींच्या स्वरूपात. अहंकार रूपी राक्षसाचे आपण दहन केलेले आहे. आपण काहीही घेऊन आलेलो नाहीये, काहीही घेऊन जाणार नाहीये. घेऊन जाणार आहोत फक्त चांगले आशीर्वाद जे ह्या वैश्विक शक्तीद्वारे भरभरून आपल्याला मिळत आहे. खूप आभार मानायचे पुण्यदायिनी पवित्र नर्मदा नदीचे. अहोमृतम स्वनं श्रुतं महेश केश जातटे किरात सूत वांगवेषु पंडिते शठे नटे दुरंत पाप तापहारी सर्व जंतु शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे नमामि देवी नर्मदे नमामि देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. पवित्र पुण्यदायिनी नर्मदा mayya चे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. हातात वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. विशुद्ध चक्राच्या स्थानी आता केशरी प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. केशरी रंगाच्या फुलामधील पुढची पाकळी जिच्यावर आहे बीजाक्षर लम, जिच्या उच्चारणाने आपल्या अन्नमय कोशामधील प्रत्येक अवयवावर नियंत्रण येत आहे. ज्यांना हर्नियाचा त्रास आहे, डायफ्रॅमच्या रिलेटेड ज्यांना त्रास आहे, अपेंडिक्सचा ज्यांना त्रास आहे, तो निघून जाण्यासाठी या बीजाक्षरचे उच्चारण फायदेशीर ठरते. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडत लमचं उच्चारण करा. लम. खूप आभार मानायचे पवित्र नर्मदा नदीचे प्रत्येक क्षणाला. आपले दोन्ही सक्षम हात अतिशय विचारपूर्वक आपण कर्म करत आहोत. आपण खूप भाग्यवान आहोत. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. या जगामध्ये अशी कितीतरी लोक आहेत जी अपंग आहेत. प्रत्येक क्षणाला आपल्या अवयवांचे खूप आभार मानायचे. आता सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सगळ्या गुरूंचे आणि पवित्र आत्म्याचे स्थान असलेले आपले आज्ञाचक्र, त्याला आपण ऊर्जा देत आहोत. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार, वासंती ताईंचे खूप खूप आभार, डॉक्टर मिकाओ सुईंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपले आध्यात्मिक गुरु दत्त गुरू माऊली यांच्या आशीर्वादाने आपण या मार्गावर आहोत. दत्त गुरू माऊलींना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. नर्मदा मैयाचे खूप आभार मानायचे. इदंतु नर्मदाष्टकं त्रिकालमेव ये सदा पठन्ति ये पठन्ति ते निरन्तरं न यान्ति दुर्गतिं कदा. सुलभ्य देह दुर्लभं महेशधाम गौरवं पुनर्भवा नरानैव विलोकयान्ति रौरवं. त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे. पवित्र पुण्यदायिनी नर्मदा mayya रेवा नदी, हिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे.
हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. ज्योती स्वरूपामधील आपल्या आतमध्ये असलेल्या पवित्र ईश्वरी तत्वाला मनापासून नमस्कार. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे. अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. ईश्वरी तत्व, ब्रह्मतत्व जे आपल्यातच आहे. सतत चांगले विचार, त्याद्वारे त्या ईश्वरी तत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. भरभरून या ब्रह्ममुहूर्ताला दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्र पाकळ्यांचे जांभळ्या रंगाचे कमळाचे फूल या चक्रावर बघा. या ब्रह्मांडातील सगळ्या दैवी शक्तींचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सक्षम पंचतत्वांचे, सक्षम पंचकोशाचे खूप आभार. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. पवित्र नदीचे आपल्याला खूप आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार मानायचे मा दुर्गा देवींचे, ज्यांचे भरभरून आशीर्वाद आज दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला मिळत आहे. आपण शून्य आहोत. अहंकार रूपी राक्षसाचे आपण दहन केलेले आहे. करता करविता परमेश्वर, त्याच्या कृपेने आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी घडत आहेत. त्या परमेश्वराचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपल्या अंतरंगामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. आपण फक्त एक माध्यम आहोत. आपल्याद्वारे ती ईश्वरी शक्ती सगळं करून घेत आहे. खूप आभार मानायचे या क्षणाचे बीजमंत्र ओमद्वारे.
ब्रह्मांडीय शिवशक्तीचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. श्री शिवाय नमस्तु.